नमस्कार मित्रांनो, तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. गावाला असताना गावातनं आम्ही एक गावठी कोंबडा घेऊन त्याचा घरी रस्सा बनवलेला, चुलीवरती रस्सा बनवलेला. तर हा त्याचा पूर्ण व्हिडिओ आहे रेसिपीचा.
नाही.
हो, मच्छी बिच्छी बनवताना काढलाय त्यांचा पण. हां,
सगळ्यांना खाऊन संपला पण तू तोंड बघ.
गावठी कोंबडा,
काय तो?
चिकनचे मस्त बारीक बारीक पीस करून घ्या. कांदा आणि कढीपत्ता आणि तेल फोडणी देतात काकी.
कोथिंबीर ना.
एक टोमॅटो, इथे गोडा मसाला ऑलरेडी तयार करून ठेवला आहे. भाजलेलं खोबरं, कांदा, लसूण आणि अद्रक, आलं त्याची पेस्ट करून ठेवली गोडा मसाल्याची.
आणि अजून
इथे टोमॅटो आणि कोथिंबीर. इथे फोडणीमध्ये कांदा आणि कढीपत्ता ऑलरेडी टाकून ठेवला. कांदा ब्राऊन होईपर्यंत वाट बघायची.
ते पाण्यात
चुलीवरती गावठी कोंबड्याचा रस्सा बनतोय आता. गोडा मसाला ॲड करतात, लाल तिखट.
धर. तू दे थोडा. धर. टाक. देऊ का अजून मसाला? हा. बर.
टेस्ट कसं समजेल?
हो.
चिकन ॲड करतोय.
आहे ना?
हम्म.
काय?
हळद ॲड करतायत काकी.
ते गरम मसाला.
हा, हे काय आहे काकी?
गरम चिकन मसाला.
हा, चिकन मसाला.
जरा.
मीठ जवळजवळ 2 चमच मीठ घेतलं. आणि आता थोड्याच वेळात आपला रेडी होईल चुलीवरचा गावठी कोंबड्याचा रस्सा.
आणलं होतं पाणी.
मी आणलं. म्हणजे आलाय?
पण नाही, हे दोघंच आहेत. आणि चार माणसाचा आवाज येतोय.
नाही आहे कोण? नाही, कोणतरी आलाय.
नाही, भाऊ आहे.
ते तुमची मर्जी, खायचं का नाही.
तुम्ही काय म्हणता जेवायला?
नाही मग.
सुरीने काढा, सुरीने.
नाही, असं पण निघेल वाटतं.
हा, निघाल. टाका असं होता अर्ध.
नाही, कोपऱ्या कोपऱ्यात आधी काढलं. हा, कलेजी सारखंच पडलं ते.
हा, ते होणार ते तसं.
ठीक आहे.
ते तुकडे नाही ना होणार?
जेली कसं असतं?
जेली सारच आहे ते.
हा, बिलबिलीत असं म्हणजे जिलेबी बिलेबी कशी असते.
आता बघा तुम्ही ते शिजलं ना का ते वरती असं तरंगल.
हा हा, कलेजी सारखं ना असं ते.
म्हणजे हिरव्यालाच नाही ना असं आहे का?
ते तरंगल.
ते एकत्रच राहील, ते असं हे नाही होणार, मिक्स नाही होणार रश्श्यात.
हा, नाही नाही नाही, ते आहे तसंच.
तसंच्या तसंच वरती येईल.
ते जसं आहे ना टाकलं ना तसंच राहणार.
हा, तसंच राहील ते. म्हणून ते मी अख्खाच्या अख्खाच टाकलं, ते मस्त पडलंय. रस्सा ऑलमोस्ट रेडी झालाय.
उकळी आलेली आहे. एक गावठी कोंबडा असल्यामुळे जरा चिकन शिजायला थोडा बॉयलरपेक्षा जास्त वेळ लागतो, त्यामुळे जरा मंद आचेवर एक 10 मिनटं ठेवणार आहोत आणि मग ऑलमोस्ट रस्सा रेडी आहे. गावठी कोंबड्याचा रस्सा, पुरी आणि भात. आकाश काय खातोय? सूप, भात आणि पुरी. चला टेस्ट करूया. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच कळवा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Tata, see you, take care, good bye.